नमस्कार, मी धनश्री, धनश्री किचनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना बन डोसा बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी एक वाटी रवा घेतलाय, पाऊण वाटी दही घेतलंय आणि त्याच्यामध्ये टाकायला ना हिरवे वाटाणे घेतलेले आहेत. आणि हे फोडणीचं साहित्य हे मी नंतर सांगते तुम्हाला. आधी आपण हे वाटाणे आहेत ना थोडेसे मिक्सरला लावून घेणार आहोत. हे खूप अख्खे अख्खे आहेत ना, एकदम त्याची पावडर नाही करायची, चालू बंद करून जे थोडंसं जाडसर होतं ना तसं आपण करून घेणार आहोत. जाडसर असं मी वाटून घेतलंय. आपण आहे ना हे काढून घेऊया. इथे ना आपण एक बाउल घेतलंय, त्याच्यात आहे ना रवा आणि दही हे टाकून घेऊया आपण. ह्याच्यात आहे ना अर्ध्याला कमी मी पाणी घेतलंय. छान मिक्स करून घ्यायचंय. इथे ना हे छान मिक्स झालंय. हे आपण आहे ना असंच बाजूला ठेवून घेऊया जरा. आणि आता आपण इथे ना फोडणीची तयारी करूया. फोडणीसाठी आहे ना आपण मिरच्या घेतल्यात, मी दोनच घेतल्यात, त्या ना आपण जरा कुटून घेणार आहोत. तुम्ही बारीक बारीक चिरून टाकलात ना तरी चालेल, पण मी कुटून घेतेय. इथे ना फोडणी पात्र घेतलंय, तुम्ही छोटी कढई वगैरे पण घेऊ शकता. मी थोडं तेल टाकलंय, थोडं राई आणि जिरं दोन्ही टाकून घेऊया आपण. हिंग टाकायचंय आणि ही मिरची आपण कुटून घेतली आहे ना ही टाकून घेऊया. इथे कढीपत्ते आहेत ते टाकते. उडदाची डाळ घेतली आहे मी थोडी, ती टाकते. आता आहे ना कांदा टाकून घेऊया थोडा. कांदा आहे ना लाल करून घ्यायचा आहे. हे वाटलेले वाटाणे पण टाकून घेऊया. दोन तीन मिनिटं आहे ना हे छान गरम करून घ्यायचं आहे. गॅस बंद करून टाकूया. आणि हे बॅटर आहे ना हे आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. आपण आहे ना मिक्सरला फिरवून घेऊया. इथे बघा आपण हे ना मिक्सरला छान फिरवून घेतलंय. ह्याच्यात आहे ना आता आपण जे हे फोडणी करून घेतलेलं आहे ना हे सगळं टाकून घेऊया. आणि ना कोथिंबीर टाकायची.
इथे ना चवीनुसार मीठ टाकून घेऊया. हे सर्व आहे ना छान मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यात आहे ना थोडा खायचा सोडा असतो ना तो टाकायचा आहे. बघा अगदी अर्धा पण नाही आहे तो, थोडासा घेतला, अगदी पाव चमचा घेतलाय मी. छान मिक्स करून घ्यायचं. एक दोन मिनिटं आपण असंच ठेवून घेऊया. आणि इथे आपण आहे ना लाल चटणी करूया. लाल चटणीसाठी मी इथे ना टोमॅटो घेतलाय, कांदा घेतलाय, छोटा आल्याचा तुकडा घेतलाय, चार पाच लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि कोथिंबीर घेतली आहे. हे आपण सगळं ना मिक्सरला लावून घेऊया. आणि पाच दहा मिनिटं आधी मी इथे ना लाल मिरच्या भिजत घातलेल्या त्या घेऊया. तिखट तुमच्या आवडीनुसार घ्या. हे मिक्सरला लावून घेऊया. आपली चटणी आहे ना वाटून झालेली आहे, काढून घेऊया तिला. ते आपण आहे ना चटणीला पण फोडणी देऊन घेऊया. मी तेल टाकलंय, थोडी राई आणि जिरं दोन्ही टाकूया. थोडं हिंग टाकलंय आणि उडदाची डाळ आहे ही पण थोडी टाकते मी. डाळ आहे ना छान लाल झालेली आहे, पण इथे ना गॅस बंद करूया आणि फोडणी टाकून घेऊया. चटणीमध्ये मीठ टाकून घेऊया. इथे आपली चटणी पण झाली आहे. आता आपण आहे ना बन डोसा बनवायला घेऊया. इथे मी ना फोडणी पात्र आहे ना ह्याचाच वापर करणार आहे. जर तुमच्याकडे फोडणी पात्र नसेल तर तुम्ही तव्यात वगैरे किंवा कढईत छोट्या पण करू शकता. मी थोडं तेल टाकले, थोडं बॅटर टाकून घ्यायचंय. झाकण आहे ना वरचं काढून हे ना आपण असं पलटी करून घेणार आहोत. वरून पण थोडं तेल टाकायचंय. अशा प्रकारे ना दुसरी बाजू पण छान भाजून घ्यायची.
दुसरी बाजू पण ना छान झालेली आहे. इथे मी ना माझा हा गॅस आहे ना खूप मोठा आहे, त्यामुळे मी ना हा मधला गॅस आहे ना हा वापरणार आहे. याच्यावर थोडे ना करपत आहेत, सेम प्रोसेस करायची आहे. थोडं खाली तेल टाकून घ्यायचं आहे आणि नंतर मग बॅटर टाकायचं आहे. थोडं झाकण ठेवून आहे ना एक दोन मिनटं ठेवायचं आहे. इथे ना दोन मिनटं झाली आहेत, आपण झाकण काढून आहे ना बघूया. पलटी मारून घ्यायची आणि आहे ना वरून तेल सोडायचं आहे. तुम्ही इथे तूप वापरलं तरी चालेल. आणि ही दुसरी साईड पण आहे ना दोन मिनटं शिजवून घ्यायची आहे. इथे ना दोन मिनटं झालेली आहे. हे बघा छान मस्त फुगला एकदम. आपण काढून घेऊया. अशा प्रकारे ना मी इथे सगळे बनवून घेते. तुम्हाला जाड बारीक जसा हवा ना तसा तुम्ही करू शकता. अशा प्रकारे ना आपण हे सगळे करून घेऊया. इथे मी अशा प्रकारे सगळे बन बनवून घेतलेले आहे. बघू शकता असे पुरीसारखे ना असे टम्म झाले आपण सो आणि चटणी पण आहे. तुम्ही हे टोमॅटो सॉस, खोबऱ्याची चटणी कशाबरोबरही खाऊ शकता. खूप छान होतात आणि टेस्टी, हेल्दी, लहान मुलं तर खूप आवडीने खातात. तुम्ही त्यांच्या टिफिनसाठी सुद्धा हे बनवू शकता मस्त. अशा प्रकारे ना हे झालेलं आहे आणि अगदी पोटभरीचं आहे. डाएट जे करतात ना ते सुद्धा करू शकतात हे. याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार भाज्या पण टाकू शकता. गाजर झालं, बीट झालं, मशरूम झालं, पनीर झालं, काही टाकू शकता. मी फक्त इथे वाटाणे टाकलेले आहेत, साधं केलेलं आहे. तर नक्की करून बघा, खूप छान होतो, हेल्दी होतो नाश्ता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.